नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात आधी तरुण आणि एक शेतकरी मित्रांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आपण सर्व शेतकरी मित्र किंवा एक तरुण मित्र आपण शेळीपालन करत असाल तर तुम्ही एक शेळ्यांना बघा चाटणवीट देत असाल मित्रांनो, आणि आमच्या एक फिरस्ती शेळ्यांना आम्ही एक कशा पद्धतीने चाटणवीट देतो तर देत नाही मित्रांनो, पण बघा ही चाटणवीट जी आहे तर याच्यामुळे आम्हाला एवढा फरक मिळतो किंवा एक एवढा आराम मिळतो मित्रांनो. तर बघा एक संपूर्ण आपल्या एक नदीला किंवा एक वड्याला एक पाणी राहतं आहे आणि त्याच्या बघा एक संपूर्ण एक दगड तिथे एक हे राहतात, म्हणजे एक पाणी कमी कमी होतं आहे आणि तशा ठिकाणी आमच्या शेळ्या काय करतात बघा, जसं पाणी गिनी पेतात आणि पाणी गिनी पेल्याच्या नंतर संपूर्ण शेळ्या काय करतात बघा, संपूर्ण बघा हे बोकड पाणी पित आहे आता आणि हे बोकड पाणी पित आहे. आपल्याजवळ एक दुसरासुद्धा आहे, पण एक संपूर्ण बोकड किंवा एक शेळ्या काय करतात आपले एक चाटणवीट जशा पद्धतीने आपण शेळ्यांना देतोय तर चाटणवीट कशा पद्धतीने शेळ्या चाटतात मित्रांनो, ते सुद्धा एवढं एक मन लावून चाटत नाही. पण ह्या एक हे दगड जे आहेत या दगडाने काय राहतं आहे का मित्रांनो, विशेष म्हणजे एक आपल्याला सुद्धा अजून कळलेलं नाही, पण याच्यामागे असं एक वेड आहे आमच्या एक शेळ्यांना, दिवसभर जर याच्यामागे एक इथं आपण त्याला एक हाणलं नाही किंवा एक दुसऱ्या ठिकाणी नेलं नाही तरीसुद्धा एक बिंदास एक तिथं सावलीखाली बसून राहायचं, कुठेच शेळ्या जात नाही मित्रांनो. बघा तर संपूर्ण असे एक दगड असे एक खायचंच राहतं मित्रांनो, शेवढं एवढं एक मन लावून एक शेळ्या आपल्या चाटतात बघा, एक असे संपूर्ण त्याच्यावरती दात घासून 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 अशा एक आवडीचं म्हणजे एक हेच आहे मित्रांनो. एक टाईम त्यांना चारा नाही दिला तरी चालतंय, पण इथून पुढे जसं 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 ऊन तपतंय मित्रांनो त्या टायमाला ते काय करतात, आपण पाण्या गिण्यावरती शेळ्या नेल्या तर हे एकच ठिकाणी नाही बरं का, हे सर्वत्र 2-3 किलोमीटरचा आपले एक नदी आहे, त्या संपूर्ण असे एक दगडे जिथे जिथे एक पाणी कमी होतंय तशा प्रकारे एक तसे एक शेळ्या आपल्या तिथे गेल्या किंवा आपल्या शेळ्या पाण्यावरती जायला अशा एक पळी लागतात, एकच नंबर. त्याच्यावरती एक लगेच गेल्या शेळ्या आपले की एक 2 तास आपण तशाच पद्धतीने ते दगडं त्यांना चाटू देतोय, म्हणजे जेणेकरून काही वेळेस शेळ्यांना आराम देतो किंवा काही वेळेस जर शेळ्यांना भरपूर असा चारा गिरा मिळाला तर आपण जास्ती वेळ त्यांना एक तिथेच राहू देतोय. तर साईड इफेक्ट काहीच नाही मित्रांनो त्याचे, पूर्ण नॅचरल गोष्टी आहेत. पण काय माझ्या अंदाजे आपण एक मीठ गीट टाकल्यासारखं एक त्यांना लागत असेल, पूर्ण तर एक खूप आवडीनं खात. कशी वाटली आमच्या शेळ्यांची एक चाटणवीट? तर पूर्णतः नॅचरलपणे एक चाटणवीट आहे मित्रांनो, काय देण्याची गरज नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.